आमच्या बापजादांना काही कामं नव्हती, मरस्तवर मडी उकरत बसली. आता आम्हाला मडी उकरायची वेळ आली. इथं आमचं भागानं, आमच्या बायका पोरांचं भागानं. अरे काहीतरी करून ठेवायचं आमच्यासाठी. कशाला आमच्या वेळ आली असती. नुसतं बोंबलं तिंडावं लागते, इकून तिकडं तिकून इकडं. अरे काय आयुष्य आहे का? छे, याच्यापेक्षा मेलेलं बरं. पण बायका पोरांना मागं टाकून कुठं मारता? आता याच्या पुढं जगायचं त्यांच्यासाठी आहे.
चिमणी उडाली, मोर उडा.
आव.
काय ग?
किराणा नाही घरात, काय बी नाही घरात.
माझ्या हाताला काम नाही आता, बघू सकाळच्याला. आताच भागून घे.
बरं.
ते यायला गुरकाली का काय माझ्यावर? मी काय तुझे पैसे खाल्लेत का काय? अय आरची, काय ग, जेवली का? संजय, अय संजय, संजय.
हो दाजी, तुम्ही?
ए, काय रे झोपलं इकडं?
झोपलो होतो आज. का हो?
काय नाही, काम होतं तुझ्याकडं.
का बोला ना.
पैसे पाहिजे होत.
पैसे पैसे नाही आता माझ्याकडं.
ते मला वाटलं तुझ्याकडे येतील म्हणून आलो होतो.
एक माणूस आहे, दिल विचारून बघावं लागेल.
कोण?
हा एक सावकार.
देईल का?
दिल, बघू जाऊन तर.
येतो का?
हा.
चल मग. यायला तुझी बहीण सारखी मागे लागली, पैसे द्या, पैसे द्या, पैसे द्या. पैसे काय झाडाला येतात का काय? हा? हाताला काम नाही आणि काय नाही.
राम राम मालक.
ए भाड्या, होय माग होय.
मालक दाजी ते आमचे, यांना पैसे पाहिजे होते, पैसे.
मालक राम राम.
पैसे? कसले पैसे?
अहो ते आईच्या दावीला पाटलाकडनं पैसे घेतलं होतं, ते पाटील सारखं मागं लागलेत, पैसे द्या पैसे द्या पैसे द्या.
<laughs> अरे दावा आणि तुमच्या मध्ये, अरे मसनवट्यात राहणारी तुमची जमात, हा मायताच्या टॉलवरच लोणी खाता तुम्ही, आणि तुम्ही दावा घालणार का? निघा इथून. येत्यात कुडून कुडून पैसे घ्यायला, निघा.
काय संध्या, तू म्हणला सावकार पैसे देतील, सावकारनं शिव्या देऊन उचकटून लावलं आपल्याला.
मला वाटलं होतं ते बरं जाऊ दे, मी बघतो एक दोन दिवसात कुठं भेटलं तर मग देतो तुम्हाला पैसे.
बरं ठीक आहे, बघ भेटलं तर.
हो आता.
आम्ही काही माणसं नाही का? मी आता आमच्याच बोकंडी बाजात आमचं काय दोष आहे? आज जाती जन्माला आलो इथं तर यांना नाही कळायची गरिबी. गरीबाच्या घरात जन्म घ्यावा लागतो तेव्हा कळतं गरिबी काय. पैशाचा माजले दिस टिकत नाही.
ए रखमे, जरा पाटी पुस्तकाचं तोंड पाय. येळा माळा माया माग भुंगा लावून राहती. रखमे, घे ही पाटी, गिरा हिच्यावर एक अन दोन घे. चल चल आज चल, ती पाटी घे, घे पाटी. बस. ली 2 0 2 0. होय.
मी आलोय
लाईटीला बी काय झालंय?
रखमा, इकडे. ए बाळा, पाणी टाक.
टाक. काय केलं बाय आज दिवसभर? अगं बाय एवढंच करते, अभ्यास करत जा की बाय, शिकायचं का नाही तुला? चला ग मा बाय, ए माल लेकर. हो दुकान का बंद आहे? खालच्या आळीला बंद, वरच्या आळीला बंद.
तुला माहित नाही का लॉकडाऊन आहे म्हणून?
मग काय
जा घरी.
ते लोकांना काय पैसे जास्त झालेत का काय? मशान आज बी मोकळच आहे. जगायचं कसं आम्ही गरिबाने.
वा तिकडं.
अरे आज काय करते इकडं?
सांगितलं ना वा एकदा तिकडं.
काय आलं तुला?
कवर चालायचं हे रोज रोज असं.
आता मी काय केलंय?
पोरीचं काही भविष्य आहे की नाही?
अगं म्हणा माझ्या बाप जायचा धंदा आहे, तर काय मी केलाय?
दुसरं काहीतरी करा ना मग.
काय करू मी?
कटाळा आलाय मला रोज रोज भाकरी त्याच भाकरी थापून.
अरे पण तुझं काम आहे, करायला पाहिजे ना.
मला नाही माहिती, दुसरं काहीतरी काम करा.
जाऊ दे, कामाचं बघू सकाळी.
आव
हा
घरातला बाजार संपलाय,
बरं मग
आणा की बघा की कुठं काय मिळतं ते.
जा पिशी घेऊन ये. लाकडं खाली उतर, आलो मी.
किती झाले शेठ?
250 रुपये आले.
मागच्या वेळी तर 150ला घेतलं.
अरे लॉकडाऊन मध्ये कुठे काय भेटतं का?
बरं 150च करून द्या शेठ.
हा घरी दिसतोय आणि याला कामाची गरज बी दिसते. यालाच ठेवतो बायकोची सेवा करायला. पण हा करेल का?
150 शेठ आहे.
विचारून पाहतो यालाच. पण याला कळलं ना की याला कोरोना झालाय तर हा थांबायचा नाही. याला उद्या सकाळीच बोलवतो.
हे ना घ्या इकडे एक काम होतं, कशी आहे?
मॅचिंग नाही.
काय काम होतं शेठ?
उद्या सकाळी ये
बरं चालेल, येतो.
इकडे, ते सामान पण घेऊन जा.
तर याचे पैसे नाही
राहू दे पैसे, राहू दे, बघू आपण पैसे कुठे.
लोक मरत यात का नाही?
राजेश कुठे? माझीच गेला वाटत. अरे लोक मिली नाही तर खायचं काय मी?
अरे मी आलोय.
बस ग माझी बाय.
अय काय केलं खायला?
काय नाही, रोजच हाय.
ते तुला काही येतं का नाही रे दुसरं?
काही आणून दिलं तर करीन ना.
द्यायला ते अवघड आहे तू. काय ग?
रोजच हाय. खायचं असेल तर खा,
दे मग.
नाही तर जा गप गुमान.
शेठ राम राम.
आला काय तू?
हो शेठ, काय काम होतं?
चल दाखवतो.
हे ना घ्या, ही माझी बायको आहे, आजारी असते. काय हवं नको ते बघत जा.
चालतंय शेठ, उद्यापासून येतो.
ठीक आहे चल.
अगं टाकतो ना बॅलन्स. मी गाव नाही म्हटले. हा, मला पण काम असतात. मी काय मोकळा आहे तुझ्यासारखा. आणि मग
हो शेठ, रामराव. अहो ते माहीत झालं का?
का रातचं येऊन झालं उशिरा?
अहो, तिच्या
का कोण पाहून होतं काय? येते बोल की. अगं नाही ते होतं कोण काय माहित तुला नाही.
गाडी हो हो रखमा काय ग बाळा?
बाईसाहेब, हो बाईसाहेब, बरं वाटतंय का? पाणी देऊ का? सावकाश सावकाश.
या बोकाची पैदा असेल काय, बोकांकडे आखली नाही हो. बोक माराना बी ना आमची पोट भराना बी. काय सीताराम तिकडे ती शारी माझ्या बोकांडी बसती, पैसा ना पैसा ना पैसा ना. अरे मिली नाही तर पोट कशी भरणार, पैसे कुठून आणणार? अवघड आहे, भयानक अवघड कारभार आहे.
बाईसाहेब बरं वाटतंय का? गोळ्या घेतल्या का बाईसाहेब?
हे घ्या.
बापजाद्यांना काही कामं नव्हती, बसली मडी उकरत. इथं माणसं कुठं मारत्यात? 17 पिढ्यांची दरिद्री आमच्या वाट्याला. जागाव तरी कसं? भयानक कारभार आहे देवाचा.
शारदे, ए शारदे, शारदे.
आला तर तुम्ही?
बाय, झोपली होती का?
होय.
रखमी झोपली का?
होय. काय झालं?
काय नाही. जेवली का तू?
होय. तुम्हाला आणू जेवायला?
नको, मला कस तरी होत.
काय होतंय?
काय नाही, झोप तू.
बाळा, आईला बोलव.
काय?
घरात कोणी आजारी आहे का?
होय, आमच्या यांना थोडंसं बरं नाही वाटत.
ठीक आहे, उद्या त्यांना दवाखान्यात घेऊन या.
होय.
आणि मुलीला काही त्रास?
नाही, तिला काही नाही.
बर, पण उद्या नक्की या.
होय होय.
हं?
रखमा काय ग बाय, काय करती? ए रखमा, पाणी आण ग बा. रखमा, काय केलं बाय आज दिवसभर? बाय आज खेळली का काय? अभ्यास कर ग बाई, खेळू नको दिवसभर.
अगं बाई, आलात बाई तुम्ही?
शारदे.
काय?
काय ग?
चला की आत, जेवायला वाढते.
तब्येत बरी वाटत नाही ग, लय अंग दुखतंय, अंग भरून आलंय.
काय झालं?
काय कळना, पण अंग लय दुखून आलंय.
बसा इथंच तुम्ही बाहेर, मी आणते तुम्हाला बाहेरच जेवायला. काय झालं?
त्यांना दवाखान्यात न्यायचंय.
का?
कोरोना चाचणी केली ना तर ती पॉझिटिव्ह निघाली.
म्हणजे?
ते सांगते नंतर. पहिले मास्क घ्या आणि त्यांना लावा.
बाबाला कुठं सांग नाही.
हाके, काय झालं? हाके, गाडी कशाला आलती? हाके, हाके, काय झालं? हाके, हाके, काय झालं? गाडी कशाला आलती? हाके, हाके, दाजीला कुठं नेले? हाके.
रखमे, काय झालं बाळा?
बाबा कधी?
बाबा, बाबा उद्या येणार आहे.
तू असंच करते, तू मला फसवते.
बाबा उद्या खरंच येणार हाय. चल तू आज चल, आज झोपून घे, चल. कमलाताई, ओ कमलताई,
काय ग?
थोडं पैसा पाहिजे होतं.
नंतर देते.
थोडी नड होती, भेटले असते तर बरं झालं असतं.
देईल 4 दिवसांनी.
बरं येत.
बायकोला कोरोना झाला. याला फसवून बायकोची सेवा करायला गेलो. दवाखान्यात जाऊन हा बरा झाला. तिलाही दवाखान्यात नेलं असतं तर ती आजही वाचली असती.
जगण्यासाठी मरायचं आणि मरण्यासाठी जगायचं. आता एवढाच अट्टहास करत यापुढचं आयुष्य जगायचं.